माणसाने माणसाशी माणसासमहे वागणे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. लहानपणापासून ही कविता आम्ही ऐकत आलो, गीत ऐकत आलो. माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, मग तो माणूस कितीही मोठा असो किंवा बारका असो. ओमराजे निंबाळकर आपण ज्या पद्धतीनं माणुसकीचं दर्शन घडवून दिलेलं आहे, खासदार होणं हे काय सोपी गोष्ट नाही. दीडशे कोटी देशामध्ये साडेपाचशे खासदार निवडले जातात आणि ते साडेपाचशे खासदार सगळ्यांचं मिळून प्रतिनिधित्व करतात आणि त्यातीलच एक ओमराजे निंबाळकर नावाचा चाळीस बेचाळीस वर्षाचा तरुण तडफदार खासदार ज्या पद्धतीनं परवा दिवशी रात्री पाण्याच्या प्रवाहामध्ये उतरला, बोटीच्या बोट चालवण्यासाठी जी धडपड केली, ज्या पद्धतीने त्या माणसाने लाकडाला धरून जो काही व्हिडिओ होता त्या माणसाचा प्रवाहासोबत प्रचंड प्रचंड महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला अजूनही ऐतिहासिक अशा पद्धतीनं ऐतिहासिक क्षण म्हणावं लागेल. या देशाला अनेक नेतृत्व लाभले, अनेक नेते होऊन गेले. लाल बहादूर शास्त्री केंद्रीय रेल्वे मंत्री असताना सुद्धा अगदी आपल्या कुर्त्याला सुद्धा जे टाका टाकू शकले नाहीत, स्वतःच्या गाडीचे हप्ते भरू शकले नाहीत, असे लाल बहादूर शास्त्री असतील, भगतसिंग असतील, नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, अशा देशातील अशा उच्च नेत्यांचा हा देश भारत देश. या देशामध्ये सध्या भ्रष्टाचार माकोळला असताना, देशामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली असताना महाराष्ट्रामध्ये तर काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. धाराशिवमध्ये कधीही इतका पाऊस पडला नव्हता. सतत पर्जन्य छायेच्या खाली येणारा प्रदेश म्हणजेच मराठवाडा आणि त्यातल्या त्यात उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव कधीच पावसानं समाधानकारक कामगिरी कधीच केली नाही. वरुण राजानं कधीच तिथल्या जनतेवरती उपकार केले नाहीत, कधीच पाऊस पडला नाही. परंतु यावर्षी मात्र पावसानं प्रचंड प्रचंड हाल करून सोडलेत. घरामध्ये पाणी, लहान मुलांची शाळेची पुस्तकं वाहून गेली, खायचं अन्न वाहून गेलं, शेतामध्ये तर मातीच्या माती खणून गेली. हे असताना ओमराजे निंबाळकर सारखा एक खासदार गोरगरिबांच्या मदतीला थेट ग्राउंडवरती उतरतो, नाटक न करता, नाटकबाजीचे धिंडवडे न काढता हा माणूस प्रत्यक्षात उतरून गोरगरिबांच्या खांद्यावरती हात टाकून त्यांना मदत करतो. हे आजच्या जगातील मूर्तिमंत उदाहरण आहे माणुसकीचं, ह्युमॅनिटीचं. प्रचंड मातबर आणि मगरूर राजकारण्यांचं सध्या साम्राज्य दिसतंय. आता सध्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून चौतीसशे कोटी रुपयाची फक्त त्या ठिकाणी मंजुरी आलेली आहे. चौतीसशे कोटी रुपयेमध्येच एका शेतकऱ्याला पाच हजार रुपयेसुद्धा मिळत नाहीत हेक्टरी. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं त्या ठिकाणी सर्व साहित्य, आयुष्याची कमाई वाहून गेलेली असताना इतक्या तुटपुंजा पैशात काय करायचं अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षात असून देखील ओमराजे निंबाळकर, त्याचबरोबर कैलास पाटील ज्या पद्धतीनं काम करतायत, सॅल्यूट आहे. तुम्ही माणुसकीचं जिवंत उदाहरण आहात. देश तुम्हाला पाहतोय, महाराष्ट्र तुम्हाला पाहतोय. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकीच्या प्रत्येक संघर्षात तुम्हाला ही जनता, मायबाप जनता कधीच विसरली जाणार नाही. कारण घरावरती, डोक्यावरती छप्पर नसताना, सर्व काही वाहून गेलेलं असताना तुमच्यासारख्या एका परमेश्वराच्या स्वरूपातच गोरगरिबांना तुम्ही दैवत म्हणून धावून आला. मराठीमध्ये एक प्रतिम कविता आहे, ती कविता तुम्हाला लागू होते. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, डोळ्यामध्ये पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली गरट्यात राहून. माहेरवाशींसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. कारभारणीला घेऊन आता ओमराजे आम्ही लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. ओमराजेंचा खिशाकडे हात जाताच शेतकरी हसत हसत उठला. पैसे नकोत राजे, मला जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, ओमराजे खांद्यावरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. अशा पद्धतीनं ओमराजेंसोबत शेतकरी वर्ग जोडला गेलेला आहे, तो कायमस्वरूपी जोडला जाईल. ओमराजे जोपर्यंत राजकारणात असतील तोपर्यंत ओमराजे निंबाळकर हे नाव कधीही पराभूतांच्या यादीत नसेल तर ते विजयांच्या आणि बहुमतांच्या यादीमध्ये असेल. अशा पद्धतीची कामगिरी केलेली आहे. त्यामुळं माझे यूट्यूब चॅनलतर्फे आणि एक शेतकरी म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून ओमराजे तुम्हाला सॅल्यूट.